हॅलो, कशा आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आपण करणार आहोत नारळ ओल्या नारळाची पुरी. त्यासाठी साहित्य: नारळ, दोन नारळ फोडून किसून घेतलेत आणि त्यासाठी गूळ. आता आणि मिक्सरला काढून घेणार आहेत. तर याच्यासाठी बाकी साहित्य बघू. आपलं रवा, मैदा काही वापरायचं नाही आपल्याला. आपल्याला गव्हाच्या पिठापासूनच तयार करायचं. ते गव्हाचं पीठ, विलायची पावडर आणि चवीपुरतं मीठ, तळण्यासाठी तेल. चला तर आपण सुरुवात करू. आता हे आपण मिक्सरला काढून घेऊ. हे आपल्याला आता एवढं बारीक असं काढायचे. थोडी गरम झाली आपली, त्याच्यात तूप टाकून घेऊ. नारळ टाकून घेऊ आपण सगळं. आपण याच्यात आता गूळ टाकून घेऊ. त्याच्यात एक चिमूटभर मीठ टाकू, म्हणजे काय होतं, सपक लागत नाही ते, चव छान येते. चांगलं परतून घेऊ आपण आता हे एक जीव होस तर. आपलं आता हे चांगलं परतून झालं, गूळ चांगला एक जीव मिक्स झालाय. आता हे आपण काढून घेऊ, थंड व्हायला ठेवू. त्यात विलायची पावडर टाकून घेऊ. आता हे आपण ताटात काढून घेऊ. ते थंड होते, पांगून ठेवू. आता हे आपण असं पसरून ठेवून थंड होते तोपर्यंत आपण काय करू, कणिक मळून घेऊ. आता हे आपलं एक वाटी गव्हाचं पीठ, दीड वाटी घेऊ आपण, अर्ध आणखी अर्धी वाटी, ही अर्धी वाटी आणखी दीड वाटी घेतली आपण. आता याच्यात मीठ टाकून घेऊ, चवीपुरतं मीठ. त्याच्यात आपल्याला गरम करून टाकायचं नाही. एक आता आपण याच्यात चांगलं पीठ चोळून घेतले. पीठ चोळून घेऊन आता पीठ मळून घेऊ. पाणी टाकून थोडं थोडं, जास्त आपल्याला घट्ट करायचे नाही, जास्त पातळ नाही, मध्यम पीठ मळायचे. व्यवस्थित मळून घेऊ. मळून झालं आपलं पीठ. आता दहा पंधरा मिनटं आपण भिजत ठेवते. आता पीठ चांगलं आता मऊ झालं आहे, व्यवस्थित मऊ सूत करून घेतले. आता आता आपण त्याच्या गोल गोल छोट्या छोट्या पेढ्यासारखं करून आपण आता ते नारळ अगोदर करून घेऊ भरपूर ते. मग नारळाचं भरून आपल्याला त्याची पुरी लाटायची. त्याच्यात लागन तसं सारण भरायचे, जास्त नाही भरायचे. जास्त भरलं की मग पुरी फुटती. थोडंसं पीठ टाकायचे त्याच्यावर, मग ते काय होतं, सारण व्यवस्थित सगळीकडे कोरडाचं वरती कोरडं होते ना, त्याच्यामुळं काय होते, सारण व्यवस्थित सगळ्या पुरीत पोहोचते, एका जागेवर चिकटून बसत नाही. ते आपण आता व्यवस्थित भरून घेऊ. वरचं राहिलेलं पीठ आपल्याला तोडून काढायचे ते, कारण तसं तोडून काढलं ना मग दोन्ही बाजू सारखी येते, नाही तर मग काय तसं दाबलं की मग ती एक बाजू जाडसर होती आणि एक बाजू पातळ होती. तसं करायचे नाही, असं एकसारखी होती पुरी मग दोन्ही बाजूनी. पण आता हे व्यवस्थित लाटून घेऊ. आता हे बाकीचे आपण अशाच लाटून घेऊ. आता जास्त मोठी जाड नाही ठेवायची आणि पातळ पण नाही. तळून घेऊ आपल्या झाल्या लाटून. व्यवस्थित तळायच्या, जास्त तेल तापवायचे नाही आणि जास्त कमी नाही जास्त नाही, व्यवस्थित याच्यावर गॅस पण व्यवस्थित ठेवायचा, जास्त मोठा नाही करायचा जास्त बारीक नाही. मोठा केला तर काय होतं मग ते वरची बाजू करपल्याने ती मध्ये कच्ची राहते, तशी होऊ नये म्हणून गॅस जास्त मध्यम ठेवायचा. तर आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊ. बघ किती छान आली, टम फुगली. सगळ्या पुऱ्या आपल्या आता या तळून झाल्या. आता आपण सर्व करू. मग किचन आईच्या मधल्या सगळ्या ओल्या नारळाच्या गूळ घालून पुऱ्या तयार झाल्या. अशा करून पहा, खा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीला. Thank you.